राज्यातील हवामान गेल्या काही दिवसांपासून उष्णतेमुळे अनोखी परिस्थिती निर्माण झाली आहे. होळी सणानंतर अवकाळी पावसाचा ढग राज्याच्या विविध भागात दिसून येत आहे. चंद्रपूर, लातूर, संभाजीनगर आणि सांगलीमध्ये जोरदार अवकाळी पाऊस पडलाय, तर विदर्भातील काही ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचल्याचं दिसून येत आहे. दरम्यान अनेक ठिकाणी तापमानात वाढ झाल्याचं दिसून येत असताना दुसरीकडे अवकाळी पाऊस पाहायला मिळतोय. सांगलीमध्ये विशेषतः जोरदार पाऊस झाला. हवामान विभागानं पुढील पाच दिवसात या काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारचे अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यासोबतच ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाड्यात देखील अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोकण, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये हवामान खात्याकडून अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला गेला आहे. याच दरम्यान सोलापूर, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पुढील चार दिवस ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर लातूर, बीड, धाराशिव येथील ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या दरम्यान विजांचा कडकडाट आणि पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.